आज जे रक्तदान शिबिर अ, चालू आहे माजलगाव कॅम्प येथे, तर अ, कुठल्या कार्यक्रमात आपण रक्तदान करू राहिले कहार समाज संघटनेचं? कहा
कार होई कार होई संघटना मार्फत, कार होई संघटना मार्फत.
आज तुम्ही रक्तदान केलंय, तुमचं नाव सांगा.
आज हो. प्रकाश नारायण चुबळे.
काय म्हणले?
प्रकाश नारायण चुबळे.
ओके सर, नमस्कार. आज जे रक्तदान शिबिर चालू आहे हा कुठल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत चालू आहे?
नमस्कार, मी कुंदन बाळासाहेब डुंबळे, कहार समाज संघटना कार्याध्यक्ष तथा कोषाध्यक्ष. आज कहार समाज संघटनेचा पाचवा वर्धापन दिन व विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान श्रेष्ठदान या उपक्रमातून आपण समाजामध्ये जे रक्ताचा तुटवडा भागव भासतो त्याकरिता आपण दर वर्धापन दिनाला रक्तदान शिबिर घेत असतो आणि तो आज मोठ्या जोशाने आणि मोठ्या संख्येने आज रक्तदान होत आहे. यात संघटनेचं खूप मोठं योगदान आहे.
धन्यवाद. नाव सांगा ना तुमचं.
शेषराव राधाकिशन घुंगासे.
मला सांगा, आपल्याला आरक्षण त्यांचं शिवाय आई दूध पाजत नाही हे सर्वांना माहित आहे. आणि म्हणून आणि एक समाज केलेला होता. या एक समाजाच्या घटनेमध्ये काय तरतूद आहे? आपल्याला आपल्या महाराष्ट्र शासनाने एक या ठिकाणी याचिका दाखल केलेली होती सुप्रीम कोर्टामध्ये की आरक्षण किती असलं पाहिजे आम्हाला. माझ्याकडे बोलण्यासाठी आरक्षण विषय दिलेला आहे, म्हणून मी थोडक्यामध्ये सन्माननीय कुंदन सरांचा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्या विषयावरच बोलण्याचा प्रयत्न करतो की बाबा हो, तुम्हाला पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. आणि पन्नास ज्यांना आरक्षण आपल्याला द्यायचे जे आरक्षणाला पात्र समाज आहे त्यांच्या घ्यायला नाकारलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा आपण एक विचार केला पाहिजे की आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे समता आहे, आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कायदा नाही, हे प्रथम आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक बरोबर बरोबरीने आपण आलं पाहिजे. आजही आपण बघतो जे प्रस्थापित लोक आहेत, जो सर्वात जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, खासदार आमदार त्यांचे झाले, याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या समाजाच्या सर्वात जास्त झाल्या. देणारे किंवा घेणारे नाहीत, आपण त्यांच्याविषयी टीका करत नाही आणि आम्हाला टीका करण्याचाही अधिकार नाही, आरक्षण देण्याचाही अधिकार नाही, एवढा अधिकार.
सगळे आवरून येणार, फक्त पाण्यातून बाहेर आले की सगळं तिकडे येणार. सगळा संदेश पोहोचवला आहे.
तुमचं नाव सांगा, किती वर्षापासून राहता तुम्ही?
दहा वर्षापासून.
काय करता तुम्ही?
मच्छीमारीचा व्यवसाय.
आणि तुम्हाला इथं तुमच्या घ- घराची पक्की जागा असं काही मिळालेलं आहे तुम्हाला काही?
काही नाही, काय नाही. धरण वगैरे म्हणजे बुडीत क्षेत्रात राहत होतो आम्ही. वारंवार नोटीस येतात त्याचं.
तुम्हाला काय मिळालं पाहिजे या एवढ्या वर्षापासून तुम्ही इथं राहता?
हक्काची जागा द्यावा.
घराची जागा, घरासाठी जागा, जमीन आहे का तुम्हाला?
घरासाठी. जमीन नाही, गुंठा नाही जमीन. मासेमारी करून उपजीविका भागवतो.
थोडीफार माझी बाईक घेतली.
हा परिसर अ, मध्ये किती समाज बांधव राहतात जवळपास?
हा एकोणीसशे पंच्याण्णव पासून सर हे माजलगावचा डॅम आहे, बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा.
हा.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून माझा हे मच्छीमार काळाजी, वडिलाचं नाव काय म्हणले?
भाऊराव भाऊराव लुचारे.
लुचारे. हे म्हणजे इथं कमीत कमी पन्नास ते शंभर वस्ती आपल्या मच्छीमार कहार समाजाची, भोई समाजाची इथं राहती. यांना कुठलीही सुविधा आतापर्यंत भेटलेली नाही, कुठला सहभाग भेटलेला मिळाला नाही ना इथं.
कोणत्याच योजनेत सहभाग मिळाला?
कारण कसं की दरवर्षी हे धरण मोठं असल्यामुळे इथं दरवर्षी मच्छी कोणतरी पावताना काही करताना मूर्ती पावतोय. हे आमचे मच्छीमाराचे म्हणजे हे भोई जाऊन तिथं शासनाचे ना रुपये घेता त्यांना त्यांची डेड बॉडी किंवा जिवंत जर असेल त्यांच्या स्वाध्यान करतोय.
निशुल्क न घेता.
आमच्या कहार समाजांचा भोयांचा नुसता वापर करून घेतलेला आहे. जागा नाही आजपर्यंत ना काही नाही. आपले मासेमारी करते आणि उपजीविका भागविते. तरी मी माझा एवढा विनंती की हे असं सगळ्या मच्छीमाराला हे शासनाने तळ परवान्यामार्फत खुलं राहून द्यावा, एवढंच सांगतो. दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघू शकतो माजलगाव धरण परिसरातील समाज बांधव अशा परिस्थितीमध्ये आपलं जीवन जगत आहे. शासनाची कुठलीही योजना व यांना कुठली सुविधा मिळाली नाही, त्यासाठी त्यांची आज परिस्थिती आपण बघू शकतो.
काय करते महाराज?
हा, किती वर्षापासून तुम्ही या परिसरामध्ये राहता?
इथं बरेच दिवस झालेत ना.
स्वतःचे घर तुम्हाला सरकारने दिले का तुम्ही असेच?
नाही नाही, स्वतःच आम्ही जागा धरून आप- बसलो तिथे.
शासनाने तुम्हाला आतापर्यंत काही दिलं काही?
काहीच नाही दिलं.
शासनाच्या कुठल्या जागा जमिनी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे का दे- नाही देणार असं काही तुमच्यापर्यंत शासनाचे लोक येतात का?
नाही ना, कोणी येत नाही शासनाचे लोक.
मग तुम तुम्हाला कुठल्या योजना मिळाल्या पाहिजे असं वाटतं?
आम्हाला येऊ जा भेटले पाहिजे घर दार हे सगळे.
शासकीय योजनेत तुमचा समावेश केला पाहिजे.
हम्म.
आता तुम्ही किती वर्षापासून मासे धरता?
आता जवळजवळ आता हे बघा ना, आता जवळजवळ सत्तर एक वर्ष झाले ना मासे धरतो आम्ही.
मग आता धरणामध्ये मासे सध्या कशा प्रकारे भेटतात तुम्हाला?
मासेच काही नाही आता, योगा ते टेपल्या वेपल्या गावसाच्या बारखाली असल्या.
मग मग शासनाने याच्यामध्ये मत्स्य बीज सोडलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हां, बी सोडलं पाहिजे, पण ते किती सांगितलं तर बी कुठं सोडित नाही, सोडित नाहीत ना. ह्या गावरान माशावरच जगायला लागलो.
ओके ओके. माजलगाव परिसरातील समाज बांधवांची बिकट परिस्थिती आणि कुठल्याही योजना त्यांना मिळत नाही, अशा प्रकारे माजलगाव धरण परिसरातील समाज बांधवांना भेटीदरम्यान घेतलेला वृत्तांत.
पुरावा जर घेतला तर निश्चितच आपण सुद्धा आपल्याला सुद्धा या सरकारला एस सी मध्ये आपण जे मागू त्याच्यामध्ये आपल्याला देणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणून मला या सर्व भटक्या समाजाचा विजय असो म्हणून या ठिकाणी एक थोडी घोषणा करायची आहे. या महाराष्ट्रामधल्या नव्हे, या देशामधल्या भटक्या समाजांचा, भटक्या समाजाचा या ठिकाणी.
विजय असो.